मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती जय जय. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. प्रथम तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ना मी आज वाल्मिकीनगर म्हणजे आपल्या बानकोट गावातील ना तुम्हाला आज गणेशोत्सव, आज गणपती आणायला जाणार आहोत आपण सकाळी. तर चला तुम्हाला आमच्या गावातील गणपती उत्सव कसा साजरा करतात तुम्हाला दाखवतो. आणि आता चाललो आपण गणपती आणायला. तुम्हाला गावातील बहुतेक गणपती मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला, हे बघा, आम्ही ना आमच्याकडे जे गणपतीचे कारखाना आहे तिथे आलोय आम्ही. आणि हे आमची गणपतीची मूर्ती आहे यावर्षीची. सर्व फॅमिली आम्ही न्यायला आलो. इकडे बघा, सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत गणपतीच्या. पहिले पूजा करतो आपण आणि पूजा करून आपण गणपतीने घेऊन जाणार आहोत. बघा, खालूवाले आलेत आहेत आणि आता आपण गणपती घेऊन घरी चाललोय. हे बघा बाप्पांचं आगमन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय बोलताय? पायदरे. आणि आपण आहेत ना, हे बघा, अशा प्रकारे पायदरे असतात ना त्या हातरायचे आणि त्याच्यावरती ना गणपती चालत नाही यायचा. ही कोकणातील जुनी पद्धत आहे भरपूर. मोरया मंगल मूर्ती जय जय. गणपतीचा जय जयकार.
मोरया. कोकणवासियांना प्रत्येकाला हे सूर ऐकायची सवय झालेली असते कोकणामध्ये. मोरया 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 मोरया. बघा, आपला गणपती आहे ना घराजवळ आणून ठेवलेला आहे. तर आता ना आपण आपल्या घरातला गणपती आणलेला आहे आणि आता तुम्हाला ना मी गावातील बहुतेक गणपती दाखवण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून ना काही लोकांना ना मुंबईला असल्या कारणाने सुट्टी भेटत नाही गणपतीला, तर त्यांच्यापर्यंत आपल्या व्हिडिओ पोहोचायला पाहिजेत. तर तुम्हाला मी गावातील गणपती आपले दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला बघूया आपण.
मंगल मूर्ती. हे बघा, आपण कारखान्यातून ना गणपती बाहेर काढतोय आणि इकडे खाली बाजार पण आलेला आहे. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, उंदीर मामा की. आम्ही सर्वजण आहेत ना गावात त्यांच्या प्रत्येकाच्या गणपती आणण्यासाठी जात असतो. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये कुटुंबामध्ये एक एक दोन दोन माणसं असतात, त्यामुळे सर्वजण आहेत ना गणपतीला हात लावण्यासाठी मदत करतो आम्ही.
हे बघ आपला छोटा
हे गणपतीच्या मध्ये बघा बाल गणेश आहे आपला.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया, जय जय.
उंदीर बाबा की.
हा इकडनं पण एक बाप्पाची मूर्ती आहे आपल्या. इकडे पण दुसरा कारखाना आहे, तुम्हाला मी नंतर दाखवेन कारखाना तो.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
आम्ही अर्ध्यापर्यंत आणतो, अर्ध्यापर्यंत.
मोरया, मंगल मूर्ती. सर्व चाकरमान्यांना मुंबईवरून जरा गावाला आले आहेत. मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
कोकणातील अजून एक परंपरा की आपण ना हे पायाखालती पायदरणी टाकून ना हे अशा प्रकारे मडक्यातून दूध आणि पाणी टाकत नेत असतो गणपती बाप्पाला आपल्या. मोरया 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 मोरया, जय जय मोरया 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 मोरया. आपल्या बाप्पाचं आगमन आता घराजवळ झालेलं आहे आणि अजून ना आपल्या अजून एक कुटुंबातील एक गणपती आणायला जायचं आपल्याला. गणपती आहे ना आपण घराजवळ आणलेले आहेत. आपण गावातले अजून गणपती बघायला जाऊया. मोरया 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 मोरया. हे बघा अजून आमच्या भावकीतला गणपती आहेत ना ते आम्ही आता आणायला आलोय आहे. मोरया मोरया, जय जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आपल्या वाल्मिकीनगर गावातील तुम्हाला मी बहुतेक गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला परत एकदा सर्वांना गणपतीच्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा आपला गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणे याही आनंदात आणि सर्वांच्या सुखात जावो ही देवाकडे चरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहीन. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.